मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
शिवसेनेच्या वतीने हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने अभिवादन. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या वतीने हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने अंबिका स्वीट्स येथे अभिवादन करण्यात आले. 20% राजकारण आणि 80% समाजकारण अशी शिकवण देणाऱ्या शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व शिवसैनिकांना शिकवण दिल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे यांनी यावेळी केले. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी सौ रोहिणी रवींद्र देवरे, दीपक नागरे, संजय नाना गायकवाड, संदीप भालेराव यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन युवा नेते अक्षय अरुण घुगे व ओम रवींद्र देवरे यांनी केले.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आपले महाराष्ट्राचेच नाही तर सदैव हिंदुस्थानाचे दैवत यांची आज जयंतीनिमित्त अशोकनगर प्रभाग क्रमांक 10 मध्ये सर्व शिवसैनिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज इथे संपन्न झाला. साहेबांचे खरंच तर त्यांनी आपल्याला 20% राजकारण आणि 80% समाजकारण आज ही शिक्षण दिलेली आहे आणि ती शिक्षण घेऊन आम्ही सगळे शिवसैनिक त्याच जोराच्या कामावरती आम्ही प्रभागात काम करत आहे.
अखंड हिंदुस्थानचे सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त अखंड हिंदुस्थान त्यांची जयंती साजरी करत असताना या ठिकाणी आम्ही सातपूर येथे त्यांच्या प्रतिमाचं पूजन करून जे काही शिवभक्त आहेत, जे शिवसैनिक आहेत, त्यांना शिवबंधन बांधण्यात आलंय आणि येथून पुढे आम्ही 15 दिवस भगवा सप्ताह पाळणार आहोत. भगवा सप्त्यामध्ये आमच्याकडे विविध शिबिरं असतील, योजना असतील, त्या तळागाळाच्या लोकांपर्यंत आणि घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करणार आहे. शिवसेनेचा प्रत्येक शिवसैनिक हा तळागाळात मध्ये शिवसेना कशी उभी राहील याचे काम करणार आहे. हीच खरी श्रद्धांजली बाळासाहेबांना अर्पण करणार आहोत.
मी सातपूर विभाग प्रमुख दीपक नागरे. आज बाळासाहेबांची जयंतीनिमित्त आम्ही आमचे पदाधिकारी संजू नाना भालेराव, संदीप भाऊ भालेराव, संजू नाना गायकवाड, आम्ही आज घराघरात शिवबंधन वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही घराघरात शिवबंधन बांधलं. इथून पुढे आम्ही शिवबंधन बांधण्याचा
प्रभाग क्रमांक 10 मध्ये आज आमचे मार्गदर्शक अरुणभाऊ घुगे आणि रविभाऊ देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज बाळासाहेब ठाकरेंची जयंती साजरी करण्यात आली. त्या निमित्ताने आम्ही 100 लोकांना शिवबंधन बांधण्यात आले आणि सभासद पण करण्यात आले. बाळासाहेब ठाकरेंच्या विषयी बोलण्यासारखं खूप काही आहे. ते आपले अखंड महाराष्ट्राचे दैवत आहे, हिंदू रक्षक आहे. असं या महामानवाला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज शिवबंधनाचा कार्यक्रम इथे पार पार करण्यात आला आहे. या निमित्त आम्ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन हा शिवबंधनाचा कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.